नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर ज्या गोष्टीची आपण खूप दिवसापासून वाट पाहत होतो तर ती म्हणजे T R T I police भरतीचं प्रशिक्षण आता सुरू होणार आहे. याच्या संदर्भातले फॉर्म आता सुटलेले आहेत. जे कोणी एस टी प्रवर्गातील विद्यार्थी असतील, उमेदवार असतील, तर त्यांच्यासाठी ही आत्ताची सर्वात मोठी न्यूज आहे. तर आपण डायरेक्ट यांच्या वेबसाईटवर गेलं बघा, टी आर टी आयच्या वेबसाईटवर, तर बघा पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना. तर यांच्या आता महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत तर ते आलेल्या आहेत आणि त्याच्याविषयी संपूर्ण डिटेल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चला तर आता आपण याच्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते पाहून घेणार आहोत. बघा, नुकतंच त्यांनी जाहिरातीचं जे आहे तर ते प्रकाशन जे आहे तर ते इथं केलेलं आहे, तर हे आपल्याला कळतं. आणि मित्रांनो, जे कोणी अनुसूचित जमातीचे युवक युवती असतील त्यांच्यासाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे, कारण की त्यांना मोफत पोलीस आणि सैन्य भरती प्रशिक्षण मिळणार आहे. त्यासोबतच बहात्तर हजार रुपयांपर्यंतची स्कॉलरशिप देखील त्यांना इथं जे आहे तर ते मिळणार आहे. आणि याच्यासाठी अधिक माहितीसाठी आपण काय केलेलं आहे, गुगल फॉर्म तुम्हाला इथं बनवलेला आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ते देणारच आहोत. आणि हा गुगल फॉर्म तुम्ही का भरावा, कारण की याच्यामध्ये खूप सारे अपडेट्स असतात, पण काय होतं खूप वेळेला काय होतं मुलांचं व्हिडिओ बघणं होत नाही, तर त्यांना अपडेट्स पाठवणं, कारण की याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो. मागच्या वेळी खूप साऱ्या मुलांकडनं चुका झालेल्या होत्या, आम्ही ते पर्सनली पाहिलं, तर यावेळी त्या चुका होऊ नये याच्यासाठी एक गुगल फॉर्म दिलेला आहे. त्याचा हा क्यू आर कोड आहे. जर हा क्यू आर कोड स्कॅन होत नसेल, काही अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देखील मी लिंक त्याची प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन फक्त तुम्हाला तो गुगल फॉर्म जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने भरायचा आहे. काही अडचण असेल तर आमचे हे नंबर्स आहेत अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, यांना तुम्ही कॉल करून व्हॉट्सअप मेसेज करून संपूर्ण माहिती विचारू शकतात. आणि याच्यासाठी जर सीईटी झाली आणि याची जर सीईटी असेल तर त्याचे संपूर्ण मार्गदर्शनसाठी आपली ही एक रुपयाची बॅच आहे, तर ती तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून हे बॅच जे आहे तर ते जॉईन करू शकतात. आता बघा, पोलीस व सैन्य पदाच्या स्पर्धापूर्व प्रशिक्षण कार्यक्रम म्हणजे अनिवासी दोन हजार पंचवीस सव्वीस करिता पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज जे आहेत तर ते मागवण्यात येत आहे. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, ज्याला आपण काय म्हणतो टी आर टी I, यांच्या कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातींच्या म्हणजेच जे कोणी एस टी प्रवर्गातील आहेत अशा उमेदवारांकरिता पोलीस व सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण करिता अनिवासी प्रशिक्षण देऊन पोलीस व सैन्य क्षेत्रातील कामगिरी बजावण्याची संधी मिळावी याच्यासाठी खाजगी नामांकित संस्थेत, जसं की इग्नाइट संस्था ही याच्यामध्ये इन पॅनल आहे, तर अशा या संस्थेकडून तुम्हाला एक योग्य असं मार्गदर्शन जे आहे तर ते इथं दिलं जातं.
या योजनेचा सविस्तर तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे ही संपूर्ण माहिती टीआरटीआयच्या वेबसाईटवर त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की लिंकवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थीची निवड आवश्यकता भासल्यास सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे सीईटी परीक्षा जी आहे तर ती घेतली जाऊ शकते. शारीरिक, शैक्षणिक अर्हता आणि सीईटी मधील गुणांद्वारे अंतिम निवड करण्याचे अधिकार जे आहे तर ते टीआरटीआयचे आयुक्त यांच्याकडे असतील. ऑनलाईन अर्ज हे एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस पासून सुरू होतील आणि तेरा ऑक्टोबर म्हणजे तेरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत ही तुमची अंतिम तारीख जी आहे तर ती असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचे. आणि मागच्या वेळी जर आम्ही पाहिलं ना तर उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात चुका झालेल्या होत्या आणि त्यांच्यामुळे ते प्रशिक्षणाला मुकले. तर हे होऊ नये याच्यासाठी आपल्या जे तीन शाखा आहेत इग्नाइट अकॅडमीच्या, तर तिथे तुमच्यासाठी आपण एक मदत केंद्र म्हणूया, एक काउन्सिलिंग केंद्र म्हणूया, तर ते आपण सुरू केलेले आहे. जसं की पहिलं जे आपलं काउन्सिलिंग असणार आहे तर ती नाशिक येथे होणार आहे. नाशिकमध्ये मी स्वतः असणार आहे, आपले बापू गायकवाड सर असणार आहेत, त्यासोबतच सागर हांगे सर असणार आहेत. आम्ही तिन्ही तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहोत. आम्ही तिघांनी ही प्रोसेस व्यवस्थित पद्धतीने पाहिलेली आहे. मागच्या वेळी ज्या चुका झालेल्या होत्या विद्यार्थ्यांकडून त्या मला माहिती आहेत, त्या तुमच्याकडून होऊ नये, फॉर्म भरण्यास तुम्हाला मदत व्हावी म्हणून या तीन केंद्रांवर तुम्हाला संपूर्ण सहाय्य जे आहे तर ते मदत कक्ष म्हणूया आपण त्यांना, तर हे असणार आहे. नाशिकमध्ये बघा Ignite Academy, Upadhye class building, Vakilwadi, Ashok Stambh, Nashik. Ashok स्तंभ इथं आले तर दुरूनच तुम्हाला आपली अकॅडमी जी आहे तर ती दिसूनच जाईल. नाशिक इथे यायचंय. पुण्याचा जो ऍड्रेस आहे तर पुण्यामध्ये ऑफिस नंबर अकरा अ, पहिला मजला, प्रेस्टीज पॉइंट, चिंचेली तालीम जवळ, शुक्रवार पेठ, पुणे येथे यायचंय. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर येथे दुसरा मजला, शिवसेना भवन, एस बी कॉलेज जवळ, फुले चौक, औरंगपुरा, छत्रपती संभाजीनगर. तर आपले हे तीन केंद्र असणार आहेत, तीन शाखा आहेत इग्नाइट अकॅडमीच्या. तर तिथं तुम्ही जाऊन फॉर्म विषयी तुमच्या काही कागदपत्रांच्या अडचणी असतील किंवा तुम्हाला काही आणखी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर ह्या संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या या तीन केंद्रांवर मिळणार आहे. सोबतच आपला क्रमांक जो आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, तर याला देखील तुम्ही करू शकता. पण मित्रांनो मी तुम्हाला पहिले म्हणेल की तुम्ही पहिले गुगल फॉर्म भरा, कारण की गुगल फॉर्म भरल्यानंतर तुमचे जे बेसिक प्रश्न असतात ते आम्ही डायरेक्टली तुम्हाला जे आहे तर ते भविष्यात व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमांद्वारे पोहोचवू, म्हणून तुम्ही तो गुगल फॉर्म भरणं जे आहे तर ते फार गरजेचं आहे तुमच्यासाठी. ओके, तर हे आपल्याला माहिती दिलेली आहे. आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ती देतो, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना, आता या महत्त्वाच्या सूचना त्यांनी इथं दिलेल्या आहेत. जसं की उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल आयडी असला पाहिजे आणि ईमेल आयडीचा पासवर्ड देखील माहिती ठेवा. मागच्या विद्यार्थ्यांना ईमेल माहिती होता पण त्याचा पासवर्ड माहित नव्हता म्हणून नंतर प्रॉब्लेम झाला. त्यासोबतच वैध आणि कार्यरत मोबाईल पाहिजे आणि मोबाईल नंबर पाहिजे आणि त्याला रिचार्जही करा, कारण की ओटीपी जातो. ओके, पुढे पासपोर्ट साईज आकाराचा फोटो तुमच्याजवळ असलं पाहिजे आणि स्वाक्षरी. आता हे बाकी जे साईज वगैरेच्या गोष्टी आहेत तर त्या येणाऱ्या कालावधीत बापू गायकवाड सर तुम्हाला फॉर्म बद्दलचं संपूर्ण मार्गदर्शन करणार आहेत, कशा पद्धतीने भरावा, काय भरावा, म्हणून कोणीही घाई करू नका. आता पोर्टल सुरू झाले म्हणजे लगेच तुम्ही पहिलं भरणार म्हणजे आणि तुमचं पहिलं सिलेक्शन होईल असं होत नाही, म्हणून घाई अजिबात करू नका. सरांचे मार्गदर्शनपर व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत, ते व्यवस्थित पद्धतीने जाणून घ्या, समजून घ्या आणि मगच जे आहे तर ते फॉर्म भरायला सुरुवात करा. पुढे कागदपत्र लागतील बघा, उमेदवाराचा जन्म दाखला किंवा दहावीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडण्याचा दाखला यापैकी एक लागेल की जिथं तुमची बर्थ डेट कन्फर्म होईल. त्याच्यानंतर आधार कार्ड हे लागणारच आहे, दहावीचं गुणपत्रक, बारावीचं आणि पदवी असेल नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. डोमेसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी, बघा इथं जिथं जिथं हे स्टार आहेत ना ते कंपल्सरी आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस यांचे उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला जे आहे तर ते लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. जमात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र जो आहे कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे. अनाथ प्रमाणपत्र असेल तर आणि गॅजेटमध्ये नावात बदल असेल तर या काही गोष्टी लागणार आहेत. आता कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, फॉर्म भरता येईल का, संपूर्ण माहिती उद्या जी आहे तर तो तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे डिटेलमध्ये. आणि तुमचे जे प्रश्न असतील ना मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये लिहून ठेवा तुम्ही, कारण की उद्या जेव्हा सर व्हिडिओ बनवतील तर त्या या प्रश्नांचा आधार घेऊन तुमचे सर्व प्रश्न जे आहेत तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतील. बघा शारीरिक पात्रता निकष त्यांनी इथं दिलेले आहेत आणि वय हे एक आठ दोन हजार पंचवीस रोजी तुमचं जे आहे तर ते कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. अठरा ते तेहतीस वयाचे पुरुष भरू शकतात पोलीससाठी आणि सैन्यासाठी भरायचं असेल तर सतरा ते एकवीस ही याची वर्षाची वयाची अट राहणार आहे, जी पुरुष आणि महिला दोघांसाठी सारखीच आहे. किमान उंची पुरुषांसाठी एकशे साठ पाहिजे आणि महिलांसाठी एकशे पन्नास, कशासाठी, पोलीससाठी. सैन्यासाठी तीस एकशे अडुसष्ट आणि एकशे सत्तावन्न महिलांसाठी. त्याच्यानंतर पुरुषांना छातीची अट आहे सेव्हन्टी नाईन सेंटीमीटर आणि प्लस त्यात पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे आणि तीच आर्मीला काय पाहिजे सेव्हन्टी सेव्हन आणि प्लस पाचचं तुमचं एक्सपान्शन जे आहे तर ते झालं पाहिजे. तरी शारीरिक पात्रता तुमच्याजवळ असली पाहिजे. ऑनलाईन अर्ज टीआरटीआयची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही भरू शकतात, अन्य कोणत्याही लिंकद्वारे भरायची नाही. आणि लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर अर्जाची प्रिंट ही स्वतःकडे जतन करून ठेवायची. मागच्या वेळी उमेदवारांना सापडतच नव्हती किंवा त्यांनी सेव्हच केली नव्हती, सायबर कॅफेला जाऊन सेव्ह केली नव्हती, तर यावेळी सेव्ह करा, त्याची प्रिंट जी आहे तर ती काढून ठेवा, तुमच्या एक दोन मित्रांना ती शेअर करून ठेवा तरी चालणार आहे मित्रांनो. बघा बाकी या काही सूचना दिलेल्या आहेत तर या पण सूचना ज्या आहेत तर ते येणाऱ्या कालावधीत पाहणार आहोत. त्यांनी सांगितलेले की आम्ही ए आयचा तंत्रज्ञानाचा वापर करणार आहोत, म्हणून तुमचा फॉर्म, तुमच्या सगळ्या गोष्टी या व्यवस्थित पद्धतीने भरायचा. त्या तो मशीन आहे, त्याला काहीच कळत नाही, त्याला जे चांगलं दिसेल म्हणजे जे प्रॉपर दिसेल त्यालाच तो ऍक्सेप्ट करणार आहे, बाकीच्यांना तो ऍक्सेप्ट करणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही, आलं लक्षात. म्हणून ए I form, A I यावेळी तुमचे फॉर्म चेक करणार आहे. हा ए आय म्हणजे काय असतं, आता ए आय नावाची एक कन्सेप्ट आहे मित्रांनो, तर ए आय तुमचे फॉर्म सगळं चेक करणार आहे, म्हणून फॉर्म व्यवस्थित पद्धतीने भरायचं. तेरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे, कोणी ऑफलाईन फॉर्म भरायचा नाही, कोणी टीआरटीआयच्या ऑफिसला जाऊन फॉर्म भरायचा नाही, सगळे फॉर्म ऑनलाईनच तुमचे भरले जातील. ओके, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्या उमेदवारांकडे लक्षात घ्या कास्ट व्हॅलिडिटी नसेल अशा उमेदवारांनी ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टलमध्ये जमात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करतेवेळी एज्युकेशन, सर्व्हिस आणि निवडणूक व अदर विकल्पापैकी अदर विकल्प निवडून अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. लक्षात घ्या, म्हणजे ज्यांना कारण लागतं ना, आपण म्हणतो ना कारण लागतं कारण लागतं, तर कारण काय निवडायचं, ऑदर हे जे कारण जे आहे तर ते निवडायचं आहे. सोबत तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या वर्षात तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त नको, नाहीतर तुम्हाला इथं फॉर्म जो आहे तर तो भरता येणार नाही, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. काही अडचणी भासल्यास हा त्यांचा क्रमांक त्यांनी दिलेला आहे. सोबत आपण आपले जे क्रमांक आहेत तर ते पण इथं दिलेले आहेत. एक रुपयाची जी बॅच आहे तर ते सगळ्यांनी जॉईन करा. आणि हा जो गुगल फॉर्म आहे ना, हा गुगल फॉर्म सगळ्यात महत्वाचा आहे मित्रांनो. हा तुम्ही सगळ्यांनी जो आहे जे जे कोणी टीआरटीआय साठी असतील त्या सर्वांनी इथं भरायचं आहे. कारण की याच्यामध्ये तुम्हाला आम्ही का का असं फोर्स करतोय बघा, जे काही अपडेट असतात ना टीआरटीआय संदर्भातले ते अपडेट तुम्हाला मिळावे म्हणून हा गुगल फॉर्म आम्ही तुमच्यासाठी भरतोय. तुम्हाला याच्यात काहीतरी मदत व्हावी, तुमच्या शंकांचं निरसरण व्हावं, तर या सगळ्या कारणांसाठी हा गुगल फॉर्म आहे. म्हणून हा गुगल फॉर्म भरा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, फक्त क्लिक करायचंय. छोटासा फॉर्म आहे तर तो तुम्हाला इथं भरून टाकायचा आहे. त्यासोबतच आपले मदत कक्ष म्हणूया तुम्ही, इग्नाइट अकॅडमीच्या तीन शाखा आहेत, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, तिघांचे ऍड्रेस इथे दिलेले आहेत. नाशिकमध्ये इग्नाइट अकॅडमी, उपाध्ये क्लास बिल्डिंग, वकीलवाडी, अशोक स्तंभ इथं हे आपलं ऑफिस आहे. तिथं ऑफिसमध्ये येऊन फॉर्म भरण्यासंदर्भात संपूर्ण माहिती विचारू शकतात. फॉर्म भरण्यात आम्ही तुम्हाला संपूर्ण सहाय्य करू, मदत करू. तुम्ही तिथं या, तुमचे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन या आणि डॉक्युमेंट्स कोणते पाहिजेत, काय पाहिजेत, ही संपूर्ण तुमच्या मनात प्रश्न आहेत, मलाही माहिती आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला उद्या बापू गायकवाड सर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देतील. तोपर्यंत तुम्ही थांबा, तोपर्यंत कोणीही फॉर्म भरण्याची घाई करू नका. पुण्याचा आपला हा ऍड्रेस आहे आणि छत्रपती संभाजीनगरचा पण ऍड्रेस आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व ऍड्रेस आणि त्यांची गुगल मॅप लोकेशन हे सगळ्या गोष्टी दिल्या जातील, म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की जे आहे तर ते तुम्हाला इथं चेक करायचं आहे. आणि प्रत्येकाने इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही जी एक रुपयाची बॅच आहे ना मित्रांनो, तर ही जॉईन करून ठेवा, कारण की ही फार तुमच्यासाठी जी आहे तर ती महत्वाची असणार आहे. चला तर मग अशाच नवीन अपडेट येत राहतील. हे चॅनल तुम्ही जे आहे तर ते जॉईन करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.